पायो परम विश्राम कसं बन घ्यायचा आता हा विश्रांती विश्राम कसा घ्यायचा? तसं पाहिलं तर धकाधकीच्या आयुष्यात तुम्हाला आम्हाला कुठेच तो मिळणं एकांत सहजासहजी शक्य नाही, नाहीच. मग ठीक आहे, आपली जी दिनचर्या, तुमचं जे सर्व्हिस असेल, तुमचं नोकरी कामधंदा असेल, तो करत करत फक्त हृदयानं तो एकांत अनुभवायचा आहे आपल्याला. मग ते प्रत्येकाचे जे मी नेहमी म्हणते, प्रत्येकाचं आराध्य, प्रत्येकाचं नामस्मरणाचं जे असेल श्रद्धेचा भाव तो वेगवेगळा. मग हृदयानं फक्त आपल्याला हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हे आपल्याला हे ओ आर एस आपल्याला आपलं समजायचं, हे आपलं ग्लुकोज बिस्किट आपल्याला समजायचं आहे. आणि या नामस्मरणानं आपल्याला तो एकांत आपलं जे आहे दिनचर्या ते करत करत अनुभवायचं आहे. हो, आणि म्हणूनच प्रभू श्रीकृष्ण एका क्षणी सांगतात, आयुष्यात स्वार्थी बनू नका, संधी मिळाली तर सारथी बना. हो, स्वार्थी आणि सारथी किती छान.